स्टीलमध्ये रॅक बुकिंग आलेली आहे. स्टीलमध्ये रफ अँड टफ
आणि त्या दिवशी पत्र आणले.
नवीन मध्ये एस एस स्टीलमध्ये पूर्ण जाळ्या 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 लागत असतील तुम्हाला फाउंडेशनसाठी जाळ्या पाच फुटामध्ये जाळी आलेली आहे. डायरेक्ट न्या, लगेच अप्लाय करा. जाळ्या आलेल्या आहे पाईपमध्ये, कॉईल पाईपमध्ये बघा. रफ अँड टफ ओरिजिनल माल, रफ अँड टफ ओरिजिनल माल एस एस मध्ये आहे, कॉईल मध्ये. या लवकर आणि घेऊन जा. स्टडी चेअर मध्ये थोडासाच माल राहिलेला आहे. स्टडी चेअर मध्ये कम बजेटमध्ये होळीच्या ऑफरसाठी स्टडी चेअर, टेबल, हॉटेलसाठी टेबल, पूर्ण हॉटेलसाठी टेबल, हॉटेलसाठी टेबल, टेबल एक नंबर आलेले आहे. हॉटेलसाठी टेबल, कॅफेसाठी पण टेबल आलेले आहे. स्टीलमध्ये, स्टीलमध्ये याच्यावर वरती काचाची कोटिंग आहे. लवकर या, लवकर न्या. कॅफेसाठी टेबल बघून घ्या. कॅफेसाठी टेबल एक नंबर, लवकर या, लवकर न्या. अजून एक अजून एक टाईलची डिझाईन पाहायची राहिली होती तुमची कालची टाईलची डिझाईन पाहून घ्या. बापू मामा मस्त राम राम बापू, कसं बरं असेल? कपाट, कपाट दाखवून दे. कपाट रफ अँड टफ गोदरेजचे कपाट
इकडून असा दिसलं पाहिजे.
ऑफर चालू आहे. गोदरेजचे कपाट, लवकर या, लवकर न्या.
आमचा बाजूवा.
अबे तिकडं आपलं बस.
L counter आलेले आहेत, L counter आलेले आहेत. रॅकमध्ये भरपूर स्टॉक आलेला आहे. दोन बाय सहा मध्ये भरपूर स्टॉक आहे. बॉक्स पलंग स्टाईलची डिझाईन बघून घ्या, स्टाईलची डिझाईन बघून घ्या. भरपूर स्टॉकमध्ये माल आलेला आहे स्टाईलमध्ये, कलर डिझाईन. एक मिनिट. पत्राचा माल आलेला आहे दहा फूट, बारा फूट आणि चौदा फूटमध्ये पत्राचा माल आलेला आहे. दहा फूट, बारा फूट आणि चौदा फूटमध्ये भरपूर स्टॉक आहे पत्राचा. दरवाजे पण भरपूर आहे संडास, बाथरूम, हॉल, किचनसाठी. हे मोजले चालले राजागिनी, राजागिनीसाठी चाललेला आहे माल.
एकच कलर असेल ना सर्व? नाही नाही
बेसिंग तीनशेत एक, पाचशेत दोन, रफ अँड टफ. राम राम. मिक्सराचा माल थोडासाच राहिलेला आहे.